आज आपण आलेलो आहोत कल्याणमध्ये कोकण महोत्सवसाठी.
प्रसिद्ध सुपरस्टार म्हणून लोकांच्या मनावर अधिराज्य करतोय.
कोकण महोत्सव इथे त्या कोकणातील माणसाला बोलवून कोकण पद्धतीने शहाळा देऊन माझा जो सत्कार झालाय ना, त्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. नमस्कार, तर आज आपण आलेलो आहोत कल्याणमध्ये कोकण महोत्सवसाठी आणि मराठी माणसांचा हा सण आहे आणि मी स्वतः आलेलो आहे खूप लांबून आणि मोरे साहेब आहेत त्यांनी बोलवलेलं आहे आणि बघूया आता पहिला फेटा बांधायची सुरुवात आहे, तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा.
कशी?
गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावले, तू दर्शन आम्हाला दावरे.
क्या बात है.
गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावले, तू दर्शन आम्हाला. अरे आमच्या कोकणातली लोककला कशी आहे?
अगदी जो मरणाच्या बाहेर.
पिलवार सोबती पिलवायचा तेवढा. तर होळी आमची जाकडी बघितली आहे.
येस.
वया जाकडीमध्ये आम्ही शक्ती तुऱ्याचा जंगी सामना करतो.
वा वा वा, जंगी सामना.
हा, शक्ती म्हणजे पार्वतीने, तुरा म्हणजे शंकर.
क्या बात है.
आणि या दोघांच्या ज्या काय संवाद चालतो त्या संवाद म्हणजे प्रश्नोत्तराच्या माध्यमातून आमच्या सगळ्या लोकांना रामायण आणि महाभारत करत असतं.
हा, वा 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 तात्या.
हा, आमची त्याची कोकणातली खैली पण लोकांना घेतलीस ना की तिच्या मागे विस्ट्री विस्ट्री.
हा हा,
बापसाला विचारता मी कोण आहे का? बापसाचा पण धुतलेला आहे मी, माझ्याकडे डोलं करतोय. त्याला एवढं सांगताय, तुझ्या खाली काय सोन्याचा पत्रा ठोकलेला आहे?
अरे माझे बापू सोनार आहे.
त्या घरात. अरे ता बसला खाली, तू उठून खाली नाही बसतायत.
अरे ही खुर्ची मी आणलाय ना पण.
अरे पण प्रमुख पाहुणे येणार तर बसणार कुठे?
अरे पाहुणे येतील ना बघू.
पाहुणे येतील तेव्हा बघू. काय पाहुणा चुलताय तुझा?
काय रे?
हा, पुढे पुढे बोलता होते.
प्रसिद्ध सुपरस्टार म्हणून लोकांच्या मनावर राज्य करतोय. रील स्टार तन्मय पाटेकर, आपण पुढे आहोत. रील स्टार तन्मय पाटेकर सर्वांच्या मनात साईबाबाचा रोल करणारा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेला, सर्वांच्या मनात घर केलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी झी मराठी टिकटॉक मध्ये सुपरस्टार म्हणून तो आज गणला गेला आहे आणि हा युवा अभिनेता सर्वीकडे प्रसिद्ध होत चाललाय. त्याला सर्वांच्या शुभेच्छा आहेत.
नमस्कार. मला माहिती आहे थंडीमुळे बरेच जण शांत बसलेले आहेत, एक ऊर्जा निर्माण नाही झाली आहे. मला सगळ्यांचा आवाज हवाय. नमस्कार, धन्यवाद. मी सर्वप्रथम आभार मानतोय संजय दादा मोरे यांचे, कारण की आज त्यांच्यामुळे ही इतकी गर्दी, इतकी माणसं, तुम्हाला सर्वांना माहिती असतील की ते बीजेपीचे आहेत, पण माझ्या अर्थे बी म्हणजे बऱ्याच, जे म्हणजे जणांवर आणि पी म्हणजे प्रेम करणारे, असे बीजेपीचे बऱ्याच जणांवर प्रेम करणारे एकच व्यक्ती आहे संजय दादा मोरे. मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर मी बघितलं अजय दादा आहेत जे मगासपासून सगळ्यांना हँडल करतायत. ही छोटी गोष्ट नाहीये की प्रत्येकांचं मानपान, प्रत्येकांची उठबस ही चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, कोणाचं मन दुखावलं नाही गेलं पाहिजे आणि याच्या सगळ्यांची काळजी अजय दादा घेत आहेत, तर मी त्यांचे खूप मनापासून आभार मानतो. आणि सर्व जणांबद्दल म्हणायचं तर कोकण महोत्सव इथे एका कोकणातील माणसाला बोलवून कोकण पद्धतीने शहाळा देऊन माझा जो सत्कार झालाय ना, त्यासाठी मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. कारण की हे शहाळा देऊन ट्रॉफी आणि शॉल तर बऱ्याच ठिकाणी देतात, पण हे शहाळा देऊन आपलं जे कोकणातील एक मातीतलं नातं आहे ते जपण्याचा या लोकांनी सर्वांनी प्रयत्न केलाय आणि खूप छान वाटतंय. गर्दीबद्दल मी सांगेल तर ही अमाप गर्दी आहे माझ्यासाठी आणि मला ह्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मनापासून आभार मानायचे, कारण की तुम्ही इकडे खेळ किंवा हे सर्व न बघता संगमेश्वर म्हणून जे लोक आली आहेत, जी कलाकार आली आहेत, त्या लोकांना दाद देण्यासाठी तुम्ही इथे बसले, त्यामुळे तुमच्या सर्वांचे देखील मनापासून आभार. आणि खूप छान प्रकारे करतायत. आणि मी ही तारीख ह्यासाठी निवडली, मी पाहिला अजेंडा आणि मी त्याच्यात चेक केलं की खूप लांबून लोक येत आहेत आपल्यासाठी आज आणि ह्यांची कला आपल्याला खूप दुर्मिळ ठिकाणी बघायला मिळते. तर हा योग होता मला इथे येऊन बघण्याचा, तर म्हणून मी आजची तारीख निवडली आणि आज मी संगमेश्वरांच्या सर्व कलाकारांसाठी खास इथे आलेलो आहे.
बस मी इतकंच म्हणेन, कारण की बऱ्याच जणांचं अजून बोलायचं बाकी आहे. एवढंच म्हणेन, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण आणि जय श्रीराम. धन्यवाद. तर फायनली आपण बघितलं असेल तर कोकण महोत्सव हा संजय दादा मोरे यांच्यामुळे खूप दिमागदार झालेला आहे. आणि मी जसं स्टेजवर पण सांगितलं की ते BJPचे आहेत आणि माझ्या मते बी म्हणजे बऱ्याच, जे म्हणजे जणांचे आणि पी म्हणजे प्रेम करणारे, म्हणजे बऱ्याच जणांवर प्रेम करणारे असे संजय दादा मोरे यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि मराठी माणसांना, कोकणी माणसांना, सर्वांना एकत्रित आणण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि तो म्हणजे पूर्णपणे सफल झाला असं बोलायला हरकत नाही आहे. आपले बरेच अजून पुढे ब्लॉग्स येणार आहेत, ते बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा असं मी म्हणणार नाही, कारण की सर्वांनी ऑलरेडी मला सबस्क्राईब करून भरभरून प्रेम दिलेलं आहे. त्यामुळे जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय कोकण.